And so now I request another dynamic youngster, तन्मय कानिटकर. He is a founder of Parivartan. They're all youngsters. They've done great work in doing report card of corporators. So please, I welcome you, Tanmay, to say a few words. And if there's anybody single here, he's also the founder of Anurup Matrimony. <laughs>
धन्यवाद. संग्राम किंवा राहुल सर यांच्यासारखं काव्यामय मला बोलता येत नाही, शेरोशायरी येते, तसा मी गद्य माणूस आहे, त्यामुळे बेअर विथ मी. आजचा जो टॉपिक आहे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक, नागरिकांची भूमिका आणि लोकप्रतिनिधींची जबाबदारी. हेवी टॉपिक आहे बऱ्यापैकी. नागरिकांना भूमिकेपुरतंच ठेवलंय आणि लोकप्रतिनिधींना जबाबदारी दिली आहे. I think ते दोघांना दोन्ही लागू आहे. पण टॉपिकच्या थोडासा पहिल्या भागाकडे येऊया, कारण भूमिका आणि जबाबदारीकडे जाण्याच्या आधी काही चॅलेंजेस आहेत आणि ते त्या पहिल्या पार्टमध्ये. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक. प्रॉब्लेम असा आहे की महापालिका हे स्थानिक स्वराज्य संस्था आपण म्हणतो, पण ती स्थानिक उरलीच नाहीये. म्हणजे अगदी आता थोड्या वेळापूर्वी जिन्यावरनं येत असतानाच मी वंदनाताईंशी बोलत होतो, प्रभागाचा साईजच एवढा प्रचंड मोठा करून ठेवलाय की ते स्थानिक वाटतच नाही. माझा स्वतःचा प्रभाग 69,000 मतदारांचा होता. गोव्यातला आमदार होण्यासाठीचा सगळ्यात मोठा मतदारसंघ 35,000चा आहे. म्हणजे गोव्यात आमदार होणं सोपं आहे पुण्यात नगरसेवक होण्यापेक्षा. त्यामुळे निवडणूक स्थानिक उरलीच नाही. हे 4-4चा प्रभाग, 3चा प्रभाग, प्रत्येक पार्टी येते आपापल्या मतानुसार हवा तसा प्रभाग बनवते. कधी 2चा, कधी 3चा, कधी 4चा, बदलत जात आहेत. कोल्हापुरात एक, पुण्यात एक, दुसरीकडे अजून एक. मुंबईचा कायदाच वेगळा आहे, त्यांची परिस्थितीच वेगळी. त्यामुळे निवडणूक स्थानिकच उरली नाहीये. हा पहिला मोठा चॅलेंज, पहिलं मोठं आव्हान आपल्यासमोर आहे. दुसरं स्वराज्य, त्याच्याबाबत फार न बोललेलं बरं. ते स्वराज्य स्वराज्य आहे का नाही असा प्रश्न पडावा अशी परिस्थिती आहे. त्यातल्याही एका मुद्द्याला मी स्पर्श करणार पुढे. आणि संस्था उरली आहे का? संस्था म्हणजे काय? सगळेजण एकत्र येऊन पुढे जाणं, एकत्र येऊन काहीतरी काम करणं. संस्थांचं संस्थान झालंय. छोट्या नेत्यांना वाटतं आपला वॉर्ड हे आपलं संस्थान आहे, आपली जागीरदारी आहे. मोठ्या नेत्यांना वाटतं हे शहर म्हणजे आमचं संस्थान आहे. कोणाची ठाणे आहे, कोणाची मुंबई आहे, कोणाचं पुणे आहे, कोणाची PCMC आहे, कोणाचं नागपूर आहे. जणू आपलं शहर आहे, आपली जहागीरदारी आहे. त्यामुळे संस्था पण उरली नाही, संस्थान झाले, हा अजून एक मोठा चॅलेंज. त्यामुळे पहिल्या आणि निवडणूक हा म्हणजे त्या स्थानिक आणि स्वराज्यमधलाच भाग. त्यामुळे हा पहिला जो भाग आहे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक, हे आव्हान आहे. त्यामुळे ते आपल्याला पेलायची गरज आहे. आणि मग आता त्याचा विचार करून आता आपण पुढे जाऊया, नागरिकांची भूमिका आणि लोकप्रतिनिधींची जबाबदारी.
त्यातला जो पुढचा भाग आहे, लोकप्रतिनिधींची जबाबदारी, ते आधी घेतो. आपण राजकारण्यांना शिव्या घालतोच, सॉरी वंदनाताई, सगळ्या व्यवस्थेला शिव्या राजकारणीही घालतात सध्या, ब्युरोक्रॅट्स कसे आहेत, काय आहेत. मला असं वाटतं की नागरिक म्हणून इथे जमलेले अनेक जण ॲक्टिव्हिस्ट आहेत, कार्यकर्ते आहेत, सजग आहेत. आपण नावं ठेवताना, शिव्या घालताना जितकं जास्त पिन पॉइंटेड बोलू तेवढी आपल्या बोलण्याला धार जास्त येते. आणि लोकप्रतिनिधींची जबाबदारी काय आहे हे म्हणत असताना भ्रष्टाचार करू नका असं म्हटलं तर सगळेच मान डोलावणार आहेत. बरोबर आहे, मान्य आहे, हो, ट्रॅफिकचा प्रश्न सॉल्व्ह झालाच पाहिजे, पर्यावरणाचं रक्षण झालंच पाहिजे, कोण नाही म्हणणार याला. प्रश्न जेव्हा आपण ढोबळपणे मांडतो तेव्हा त्याला सगळेच जण एका बाजूला असतात आणि सगळ्यांचीच जबाबदारी असते, आणि सगळ्यांची जबाबदारी असली की कोणाचीच नसते. तर जेवढी आपण धार आणू शकू तेवढं चांगलं. आणि लोकप्रतिनिधींची जबाबदारी असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा मला असं वाटतं की पुढची काही वर्ष मला भूमिका माझीही आहे, तुम्हाला पटती आहे का बघा, नवीन येणाऱ्या महापालिकेने, नवीन येणाऱ्या लोकप्रतिनिधींनी काहीही नवीन करायला जाऊ नका असं माझं त्यांना सांगणं असेल. कृपा करा शहरांवरती आणि काहीही योजना आणू नका, काहीही नवीन काही करू नका, कारण आहे ते तुम्हाला करता येत नाही. असंख्य नियम, कायदे, विधिनियम, अधिनियम, अधिसूचना, सूचना, नोटिफिकेशन असे सगळे तत्सम सरकारी शब्द एकत्र करून जे जे काही निघतं ते असं असंख्य काही उपलब्ध आहे, धोरणं उपलब्ध आहे. अंमलबजावणीचं काय? काही मोजकी उदाहरणं देतो की असंख्य गोष्टी आल्या आहेत, कागदावर आहेत, पण अंमलबजावणी नाही. सगळ्यांनाच आपल्या रस्त्यांच्या अवस्थेबद्दल प्रश्न वाटतो. आपले रस्ते किती वाईट आहेत, कसे आहेत, काय आहेत. नवा कोरा रस्ता बांधला जातो पण तिथे त्याचा समतल नसल्यामुळे मध्येच कुठेतरी सखल असल्यामुळे, मध्येच कुठेतरी खोलगट भाग असल्यामुळे पाणी साचलेलं असतं. नवा कोरा रस्ता. खरं तर रस्ता कसा बांधायचा याची नोंद IRC मध्ये केलेली आहे. इंडियन रोड काँग्रेस, काँग्रेस पार्टीशी संबंध नाही, एक मार्गदर्शक तत्व आहे. सप्टेंबर 2020 मध्ये गव्हर्नमेंट नोटिफिकेशन अधिसूचनेमध्ये असं म्हणलंय की हे मॅन्डेटरीच आहे, हे वापरायलाच पाहिजे. म्हणजे ही नुसती मार्गदर्शक तत्व नाही आहेत, ही केली पाहिजे. त्यातल्याच 9व्या पानावर असं म्हणलंय की हे फक्त महामार्गांना लागू होतं असं नाही, तर सर्व रस्त्यांना लागू होतं, म्हणजे महापालिकेतल्या रस्त्यांना सुद्धा. रस्ता कसा असावा, कसा त्याचा उतार चढ कसा असावा, ड्रेनेजचं झाकण कसं असावं, हे सगळं त्याच्यात लिहिलंय. अंमलबजावणीचं काय? लोकप्रतिनिधींची जबाबदारी म्हणून मी पहिलं म्हणेन की आधी अंमलबजावणी करून दाखवा. तुमचा वॉर्ड तर करून दाखवा आधी, बाकी आपण मोठमोठ्या योजना बघू नंतर. वॉर्डातले रस्ते, प्रभागातले रस्ते IRC प्रमाणे आहेत का?
IRC कधीपासून आहे? 2020 मध्ये त्याचं नोटिफिकेशन पण आहे, तरी अजूनपर्यंत तसं काही आपल्याला दिसत नाही. नवा कोरा रस्ता, डीपीत अगदी शून्य रस्ता असताना जेव्हा नवा केला जातो तेव्हाही केला जात नाही, पुनर्डांबरीकरण तर दूरची गोष्ट. दुसरं उदाहरण, खड्डे सतत पडतात याच्याबद्दल आपण तक्रार करतो. महापालिकेने एक कमिटी बसवली की नाही नाही खड्डे नाही पडले पाहिजेत, कसे बुजवायचे ते सगळं ठरवू. 2016चा या कमिटीचा रिपोर्ट आहे, खड्डे कसे बुजवायचे. आज तगायत मला तशा पद्धतीने खड्डे दुरुस्त केल्याचं एकही उदाहरण पुण्यामध्ये दिसलेलं नाही. 2016चा हा रिपोर्ट आहे, स्टँड कमिटी, त्याच्यानुसार ते खड्डे कसे बुजवायचे ते लिहिलेले आहे. अंमलबजावणी करा, आहे तुमच्याकडे, तुमचेच कागद आहेत, मी काही वेगळं काढलेलं नाही, माहिती अधिकारात काढलेले कागद आहेत, मी तर तयार पण नाही केले, तुमचंच म्हणणं आहे. परत परदेशातनं काहीतरी मी उदाहरणं देतोय असं नाही, पुणे महापालिकेचं स्वतःच आहे, काहीच वेगळं सांगत नाहीये. पुणे महापालिकेची स्वतःची एक खोदकाम नियमावली आहे. खोदकाम नियमावली म्हणजे काय, खोदकाम करत असताना काय करावं काय करू नये, परवानगी काय कशी द्यावी, ते करत असताना कोणते तिथे काही गोष्टी करायला पाहिजेत का खोदकाम करणाऱ्यांनी, ही कोणाला लागू आहे की जसे केबल टाकणारे वगैरे मोबाईल कंपन्या वगैरे असतात त्यांना लागू आहे, आणि महापालिकेच्या इंटरनल विभागांना पण लागू आहे, त्या खोदकाम नियमावलीतच म्हणलेलं आहे असं. म्हणजे ड्रेनेजचं काम करणारे, पावसाळी गटारांचं काम करणारे, पाणी पुरवठ्याचं काम करणारे, या सगळ्यांना ती लागू आहे. त्या नियमावलीची अंमलबजावणी झालेलं एक उदाहरण मला दाखवा पुणे शहरामध्ये आणि मी काही हरायला तयार आहे. एकदाही त्याची अंमलबजावणी झाली नाही. सिंपल गोष्ट आहे त्याच्यामध्ये म्हणलेली, ज्याचा संबंध थेट स्वराज्याशी आहे, स्थानिक आणि स्वराज्यामधल्या. कोणताही खोदकाम करताना तिथे माहितीची पूर्ण पाटी असली पाहिजे, फलक असला पाहिजे, काम कधी सुरू होणार, कधी संपणार, किती खर्च येणार, जबाबदार अधिकारी कोण, त्याचा फोन नंबर काय, अशी सगळी माहिती त्याच्यावरती असली पाहिजे. स्वराज्याचा भाग आहे ना, लोकांना माहिती देण्याचा भाग आहे हा. जे या देशाचे मालक आहेत त्यांनाही माहिती देणार की बाबा हा रस्ता खोदला जाणार आहे, 30 तारखेला हे काम संपणार आहे, याच्यासाठी आम्ही 25 लाख रुपये खर्च करणार आहोत वगैरे वगैरे वगैरे. ती पाटी लागल्याचं कुठेही दिसत नाही. हा फलक नाही लागला तर काय, कारण नियम तर येतात, नाही लागला तर काय, 500 रुपये प्रति मीटर असा दंड आहे त्याच नियमावलीत, मी वेगळं काही सांगत नाहीये. म्हणजे 100 मीटर खोदकाम केलेलं असेल तर 500 गुणिले 100 एवढा दंड त्या ठेकेदाराला किंवा इंजिनियरला होऊ शकतो. नियमावली तुमची 2016-17ची नियमावली आहे, आज तगायत त्याची अंमलबजावणी झालेली नाही. हॉकर्स पॉलिसी, अतिक्रमण हा प्रचंड मोठा प्रश्न, पथ विक्रेते हा प्रश्न असा मानला जातो, बोलला जातो, सातत्याने त्याच्यात वर्तमानपत्रात लिहून येत असतं. 2014 मध्ये हॉकर्स पॉलिसी बद्दलचा कायदा आला, टाउन वेंडिंग कमिटी त्यानुसार फॉर्म करायला पाहिजे असं आलं. सरकारने अतिशय वेगात काम करत 2014ला कायदा आल्यानंतर 8 वर्ष घेऊन 2022 मध्ये टाउन वेंडिंग कमिटी फॉर्म केली. त्यानंतर त्याचं काही झालंच नाही. आज 2025चाही 6वा महिना संपत आला, त्या कमिटीची मिटिंगही झाली नाही. कायदा आहे, अंमलबजावणी नाही. नवीन काही करू नका, आहे ते इम्प्लिमेंट करून दाखवा. स्वराज्याशी संबंधित असलेली एक गोष्ट सांगतो.
JNNURM funds जेव्हा द्यायचं ठरलं केंद्र सरकारने सगळ्या शहरांना शहरी पुनर्विकास योजनेसाठी म्हणून, त्या योजनेसाठी एक अट होती की प्रत्येक शहराने एरिया सभा बिल इम्प्लिमेंट केलं पाहिजे, प्रत्येक राज्याने, जर शहरांना पैसे हवे असतील तर. केंद्र सरकारने मॉडेल एरिया सभा बिल दिलं. एरिया सभा म्हणजे क्षेत्रसभा. ग्रामीण भागात ग्रामसभा असते, तशी क्षेत्रसभा शहरी भागात व्हावी, ती अट होती, पूर्व अट होती जर पैसे हवे असतील तर. चांगली गोष्ट आहे. केंद्र सरकारने अतिशय उत्तम मॉडेल एरिया सभा बिल दिलं, ज्याला दात होते, ज्याला खरंच अधिकार होते, काही प्रमाणात का होईना. महाराष्ट्र सरकार तत्कालीन 2009चं, ते म्हणले अरे बापरे, हे फारच डेडली बिल दिसतंय, आपण यांचे दात काढू. त्यामुळे खूप मिळमिळत केलेलं एरिया सभा बिल त्यावेळी विधानसभेमध्ये आलं. 2009 मध्ये ते पासही झाला. मिळमिळीत कायदा अगदी, म्हणजे फारसा त्याला काही ताकद नाहीये, पण तरी निदान एक प्लॅटफॉर्म आहे, एक मंच आहे की जिथे नागरिक त्यांची भूमिका मांडू शकतात, प्रभागाबद्दलच्या गोष्टी मांडू शकतात, नगरसेवकांना जाब विचारू शकतात, असा मंच निर्माण करणारा एक क्षेत्रसभा. 2009 मध्ये कायदा आला. तो कायदा कसा अंमलात आणायचा याची नियमावलीच बनली नाही. सर्व आघाड्या, युत्या, महाआघाड्या, महाविकास आघाड्या, महायुत्या सगळे सत्तेत येऊन गेले. 2025 मध्ये आपण आहोत, अजूनपर्यंत त्याची अंमलबजावणी झालेली नाही. क्षेत्रसभेचा कायदा पडू नये, काही झालेलं नाही त्याचं. आपण JNNURM फंड्सही घेतले, भरपूर त्याच्यात कामं झाली, त्या योजनेचं नावही बदलून आता अमृत झालं, पण कायदा काही अस्तित्वात आला नाही. मेट्रो, ट्रॅफिकचा प्रश्न आपण बोलतो, मग मेट्रोचं गाजर आपल्याला दिलं जातं. मेट्रो जर अंमलात आणायची असेल तर पार्किंग पॉलिसी कंपल्सरी केली होती सेंट्रल गव्हर्नमेंटनी, ती तुम्ही मंजूर केल्याशिवाय तुम्हाला फंड्स मिळणार नाहीत असं सांगितलं होतं, जसं JNNURM मध्ये सांगितलं होतं. मग काय, महापालिकेने तात्काळ आपण ती पार्किंग पॉलिसी तयार केली. कधी केली? 2019 मध्ये. अंमलात कधी आली? अजूनपर्यंत नाही. लोकप्रतिनिधींची जबाबदारी म्हणून आपण त्यांना सांगणं गरजेचं आहे, काहीही नवीन करायला जाऊ नका, आहेत ते कायदे, नियम, धोरणं अंमलात आणा, बाकी काही नको. तेवढं करायला लागलं तरी पहिली 5 वर्ष फार सुखाने उत्तम राज्यकारभार होऊ शकतो. नवीन योजना आम्हाला नको. आता येऊया नागरिकांकडे, नागरिकांची भूमिका. तर पहिला भाग अर्थातच आपल्या लोकप्रतिनिधींना, लोकप्रतिनिधी होण्याच्या आधी जेव्हा ते उमेदवार या भूमिकेत असतील तेव्हा त्यांना हेच सगळे प्रश्न विचारणं. ही मी उदाहरणं फक्त दिली, अशी प्रत्येक धोरणं अंमलात न आलेली प्रत्येक विभागातली उदाहरणं आहेत, पाणी पुरवठ्यापासून, आरोग्यापासून, शिक्षणापासून सगळीकडे. त्यामुळे त्याचं तुम्ही काय केलं आत्तापर्यंत आणि तुमच्या पक्षाने काय केलं हे विचारणं गरजेचं आहे. त्यामुळे नागरिकांची भूमिका म्हणून पहिल्यांदा ते विचारणं गरजेचं आहे आणि निवडणूक काळात ते विचारणं गरजेचं आहे.
पण नागरिकांच्या भूमिकेमध्ये आणि जबाबदारीमध्ये मला असं वाटतं की निवडणूक झाल्यानंतर काय करायचा हा जो प्रश्न येतो, तिथे दोन गोष्टी करता येण्यासारख्या आहेत. एक म्हणजे त्याचा उल्लेख मगाशी कुंभार सरांनी केला की फार काही करायला लागत नाही, तक्रार तर करा, गोष्टी पुढे तर सरकतील. आणि ते होतं. आता माझा अनुभव पण हेच सांगतो की तक्रार केली की काही गोष्टी त्या पुढे सरकतात, आपल्याला लढता येतं, लढण्याचं बळ मिळतं. पण दुसरी गोष्ट आहे की जी आपण सगळे मिळून पर्टिक्युलरली या मंचावरती सांगायला मला आवडेल की आपण जे सगळे सजग लोक आहोत, ऍक्टिव्ह आहोत ऑलरेडी आपल्या आपल्या क्षेत्रांमध्ये, वेगवेगळ्या विषयांमध्ये, का आपण निवडून आल्यानंतर, म्हणजे जेव्हा महापालिका नवीन निवडून येईल त्याच्यानंतर पॅरलल शॅडो गव्हर्नमेंट बनवू शकत नाही? बनवू शकतो की का नाही बनवू शकत? एकेका प्रभागामध्ये एकेका ठिकाणी जे नगरसेवक पदासाठी उभे असतील त्या पार्टीचे लोक जे निवडून नाही आले तेही त्याचा भाग असू शकतात, कारण त्यांच्या त्यांच्या पक्षाने त्यांच्यावर हा विश्वास दाखवला की नगरसेवक म्हणून तू व्यक्ती म्हणून काम करू शकतेस किंवा शकतोस, मग तेही असू शकतात, त्यांची टीम असू शकते. त्या त्या प्रभागाचा विचार करून आणि त्या सगळ्यांची कदाचित एखादी जशी महापालिकेची मुख्य सभा असते तशा पद्धतीने त्यांचीही सभा असू शकते आणि ते शहरासाठीच्या काही गोष्टी करू शकतात. शॅडो कॅबिनेट ही काही जगातली मी कुठनं तरी आणलेली गोष्ट नाही, अनेक ठिकाणी ही गोष्ट आहे. पण त्यांनी काय होणार आहे की तुम्ही नाही काम केलं तर काम करणारी ही लोक आहेत असं दिसणार आहे. आणि तो जो मगाचा माझ्या मते कोणा संग्रामच्या बोलण्यात उल्लेख आला की राजकारणापासून दूर राहता कामा नये, हे राजकारणच आहे, निवडणूक लढा किंवा न लढा. प्रतिसरकार असा मराठीमध्ये शब्द आहे शॅडो कॅबिनेट. प्रतिसरकार असू शकतं का आपलं? आपली मुख्य सभा असू शकते का? जनरल बॉडी मीटिंग असू शकते का? आपली प्रभाग समिती असू शकते का? आपली स्थायी समिती असू शकते का? आपण पर्याय देऊ शकतो का की आत्ताच्या महापालिकेने जे काही निर्णय घेतले ते आम्ही असतो तर आम्ही हे हे घेतले असते, आत्ताच्या महापालिकेच्या मुख्य सभेमध्ये हे हे अजेंड्यावरचे विषय आहेत, आम्ही असतो तर आम्ही हे हे विषय घेतले असते. अमुक अमुक व्यक्ती नाही तर कोण, हा जो प्रश्न आहे याच्या मुळाला सुरुंग नाही का लावता येऊ शकत आपण? दाखवून देऊ की अमुक व्यक्ती नाही तर कोण, तमुक व्यक्ती. ते आपण प्रभागापासून करू शकतो. टॉप डाऊन अप्रोचने काही नाही होणार, बॉटम अपच पाहिजे. आपल्या प्रभागात आपण पर्याय देऊ शकतो का? आपल्या प्रभागात आपण म्हणू शकतो का की कदाचित एक व्यक्ती नाही पण आम्ही 10 लोक मिळून या एक व्यक्ती इतकं काम करू शकतो, असं आपण म्हणू शकतो का? असे नागरिक गट आपण तयार करू शकतो का? ती आपली जबाबदारी आणि भूमिका असली पाहिजे. मी मध्ये एकदा असं बोलत होतो आणि तेव्हा एक काका म्हणले की याला काय अर्थ आहे, म्हणजे मतही आम्ही द्यायचं, निवडून ज्यांना दिलं सरकार चालवायला आणि त्यांनी त्यांचं काम नाही करायचं, मग परत सरकारी चालवायला आम्ही काम करायचं, मग किती कामं आमच्यावर टाकताय.
तेव्हा मला आठवलं की इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, eternal vigilance is the price of liberty. कायम तुम्हाला लक्ष ठेवायला लागणार आहे तुमचं स्वातंत्र्य टिकवण्यासाठी, तुमचं स्वराज्य टिकवण्यासाठी, तुमचं स्थानिक आणि सर्व प्रकारचं स्वराज्य टिकवण्यासाठी. त्यामुळे त्याला पर्यायच नाही आहे, लोकशाहीमध्ये तर नाहीच नाही आहे. त्यामुळे प्रत्येक भागामध्ये आपल्याला आपला एक दबावगट असणं गरजेचं आहे, नागरिकांचा गट असणं गरजेचं आहे. आणि हे दबावगट जेव्हा एकमेकांबरोबर जोडले जातील तसंच तेव्हा मग संग्राम म्हणला तसं आपण काही व्यापक पातळीवरच्या विषयांना सुद्धा हात घालू शकतो, त्याला एक ताकद येऊ शकते, त्याला एक शक्ती येऊ शकते. त्यामुळे डिव्हाइड अँड रूल याचा उलटी जी बाजू आहे ती डिव्हाइड अँड कॉन्कर अशी आहे की आपापल्या प्रभागांमध्ये काही ताकदवान गट तयार करू, जोडले जाऊ आणि मग कॉन्कर करू. ही नागरिकांची भूमिका आणि जबाबदारी असली पाहिजे असं मला वाटतं. आणि ती जर असेल तर काय बिशाद लोकप्रतिनिधी त्यांची जबाबदारी पाळणार नाही. जर त्या गटांमध्ये, जर त्या पहिल्या निवडणुकीच्या टप्प्यामध्ये सुद्धा नागरिक विचारू लागले की बाबा तू फ्लेक्स लावणार आहेस का, जे बेकायदेशीरच असतात, प्रत्येक पक्षाचे लोक लावतात, पर्यावरणाबद्दल खूप चांगलं बोलणारी, पर्यावरणाची हानी करणारे फ्लेक्स लागतात. आमच्या भागात तर पर्यावरणपूरक गणेश मूर्तीचे फ्लेक्स लागले होते. विरोधाभास म्हणजे किती आहे. तर आपल्याला विचारता आलं पाहिजे की फ्लेक्स लावणार आहेस का, लावणार असेल तर नाही देणार मत, कोणत्या का पक्षाचा असेल ना तो. आणि त्याचा मुद्दा फक्त फ्लेक्स बद्दल नाहीये, फ्लेक्स हे प्रतीक आहे, सिम्बॉल आहे. कसलं की नाही मानत मी नियमांना, नाही मानत मी कायद्याला, काय करशील, असं ते आपल्याला म्हणत असतात. प्रत्येक तो घाणेरडा फ्लेक्स आणि त्यावरचे सगळे ते ओंगळवाणे चेहरे हे आपल्याला विचारत असतात की आम्ही तर कायदा मोडणार आहोत, बोल सांग काय करणार आहेस तू, आणि निवडून आले नसताना आम्ही मोडणार आहोत कायदा. आणि हे सगळे जे इच्छुक आहेत, आत्ताचे तर सगळेच इच्छुक, कारण कोणीच निवडून नाही आलेलं, आजी माजी किंवा इच्छुक, हे काय म्हणतायत, आम्ही तर नियम तोडणार आहोत, हायकोर्टाला काय म्हणायचं ते करू देत. ते आपल्या बिचाऱ्या कनीज मॅडम सातत्याने हायकोर्टात जातात, तिथे PIL करतात, मग कोर्ट म्हणते अरे बापरे काय चाललंय, किती फ्लेक्स, सगळ्यावर कारवाई करा. आत्ता डिसेंबरमध्ये आपल्या आयुक्तांनी एक मोठी नियमावली काढली 19-25 मुद्द्यांची, फ्लेक्सवर कशी कारवाई करायची, डिसेंबर ते जून, त्यातल्या एकाही गोष्टीवर अंमलबजावणी झाली नाही. मगाच सारखंच त्यातला संदेश लक्षात घेणं गरजेचं आहे. संदेश हा आहे की आम्ही नियम तोडणार निवडून आलो नसतानाही, अरेच बाबा तू निवडून आलेलं नसताना हे करू शकतोस, निवडून आल्यावर काय करशील, कोणत्या का पार्टीचा असेल, तेव्हा आपल्याला त्यांना हे विचारणं आपली गरज आहे. सगळेच लावतात तर सगळेच चोर आहे म्हणून तूही चोर होणार आहेस का, मग का तुला मत देऊ, मग सगळेच चोर आहेत असं आपल्याला म्हणता आलं पाहिजे. ती नागरिकांची म्हणून आपली जबाबदारी. आपापल्या भागात आपण क्षेत्रसभा घेऊ शकतो, मी म्हटलं तसं प्रतिसरकारच्या माध्यमातून नगरसेवक येणारच, म्हणजे आम्ही सहकारनगरमध्ये घेतली तर सगळे नगरसेवक आले, अगदी काय नेमलेले जे नगरसेवक असतात स्वीकृत तेही आले की अरे बापरे 200-250 नागरिक एकत्र येत आहेत. आणि तीच तर भीती आहे ना की 200-250 नागरिक एकत्र आले तर गुणिले 3 किंवा 4 मतं प्रत्येक घरातली 1000 मतं झाली. 1000 मतं निवडणूक पालटवू शकते महापालिका पातळीवर, करू शकतात. म्हणजे फार आकडा नाही आहे हा खरं पाहिलं तर. तेवढ्यावरती आपण गोष्टी पलटवू शकतो, तेवढ्यावरती दबाव क्रिएट करू शकतो. आपल्याला फार लोकांची गरज नसते. मगाशी 38 लाखचा उल्लेख झाला, 38 लाख लोकांची गरज नाही. एकेका प्रभागात 500-1000 लोक आणि मग गोष्टी एकदम तापू शकतात आणि आपण पुश करू शकतो. ती नागरिकांची जबाबदारी, नागरिकांची भूमिका असली पाहिजे आणि त्याकडे आपल्याला लक्ष दिलं तर स्थानिक स्वराज्य या दोन्ही गोष्टींकडे आपण जाऊ शकतो आणि संस्थानांना पुन्हा संस्था करू शकतो. धन्यवाद.